मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. तू रस्त्यामधनं बाजूला हो, मला मोटरसायकल घेऊन पुढे जायचं आहे, असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपींनी सविता चव्हाण तसेच त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ करत दगड, लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना 15 जुलै रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा इथे घडली आहे. सविता राजू चव्हाण यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की 15 जुलै रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान सविता चव्हाण या त्यांच्या घराच्या समोर उभे असताना त्यांचे भाऊ रमेश सर्जेराव शिंदे हे मोटरसायकलीवरती तिथे आले. त्यावेळी घराच्या समोरील रस्त्यावरती महेश उर्फ बाला राजेंद्र भोसले हा रस्त्याच्या मध्ये उभा होता. त्यावेळी रमेश त्याला म्हणाले की तू रस्त्यामधनं बाजूला हो, मला मोटरसायकल घेऊन पुढे जायचं आहे. त्यावेळी बाल्या भोसले हा म्हणाला की मी इथून हलणार नाही, तुला काय करायचं ते कर, असं म्हणून त्यानं रमेश यास शिवीगाळ केली आणि दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तो निघून गेला. त्यानंतर थोड्या वेळानं महेश उर्फ बाल्या भोसले आणि इतर आरोपी तिथे आले. त्यांनी सविता चव्हाण, त्यांचे भाऊ रमेश, ननंद भारती आणि सासू हिराबाई यांना शिवीगाळ करत दगड, लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. सविता राजू चव्हाण यांच्या फिर्यादीवरून आरोपी महेश उर्फ बाल्या राजेंद्र भोसले, अनिल माळी, नाना बर्डे, विलास डुकरे, अवी माळी, संभा साळवे या 6 जणांवरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.